प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे यांच्या साहित्य निर्मितीचा शताब्दी सोहळा Kolhapur आत होणार आहे. रविवारी सव्वीस मे रोजी शाहू स्मारकमध्ये होणाऱ्या सोहळ्यासाठी ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सदस्य ज्ञानेश्वर मुळे, कवी अशोक नायगावकर, माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. नलगे यांच्या सत्काराबरोबरच त्यांचं उंबरठा हे शंभरावं पुस्तकही यावेळी प्रकाशित होणार असल्याची माहिती सत्कार समितीचे अध्यक्ष डॉक्टर बी एम हिरडेकर, कार्याध्यक्ष रामचंद्र पाटील आणि कार्यवाह प्राध्यापक डॉक्टर रूपा शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शाहूवाडी तालुक्यातील भेडसगाव या छोट्याशा गावात जन्मलेले प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे हे आता वयाच्या नव्वदीच्या उंबरठ्यावर आहेत. घरात कोणीही शिक्षित नसताना प्राध्यापक नलगेंनी शिक्षणाची कास धरली. असंख्य अडीअडचणी आणि यातना भोगत एकीकडे शैक्षणिक वाटचाल करत असताना त्यांनी लेखन प्रवास सुरू केला. इयत्ता नववीत असताना त्यांनी लिहिलेल्या गळफास या एकांकिकेला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार तर मिळालाच, पण त्या एकांकिकेचं पुस्तकही प्रकाशित झालं. त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर नलगे यांनी चौदा विविध साहित्य प्रकारात आपली मुसाफिरी सुरू ठेवली. आता त्यांचं उंबरठा हे शंभरावं पुस्तकही वाचकांसमोर येत आहे. या पार्श्वभूमीवर प्राध्यापक डॉक्टर नलगे यांच्या साहित्य निर्मितीचा शताब्दी सोहळा रविवार सव्वीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता शाहू स्मारक भवनमध्ये होणार आहे. त्यासाठी ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक, माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सदस्य ज्ञानेश्वर मुळे, कवी अशोक नायगावकर, प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या सोहळ्यात डॉक्टर नलगे यांच्या सात पुस्तकांसह एकूण दहा पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे. तसंच ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे फाउंडेशनची सुरुवात होणार आहे. तसंच राजेंद्र कोरे यांनी बनवलेल्या बहुजनांचा लोकसेवक या ध्वनिचित्रफितीचं प्रकाशन होणार आहे, असं डॉक्टर हिरडेकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला युवराज कदम, अनिता नलगे, मारुती फाळके उपस्थित होते.